रोज सुबह को हम आते हैं लाफ्टर क्लब में.
निरोगी आयुष्याचा मंत्र Hasayoga तंत्र. नमस्कार, मी कल्पना प्रभुदेसाई, चिपळूण. आज आपण Hasyayoga म्हणजे नेमकं काय आणि त्याचे फायदे समजून घेणार आहोत. डॉक्टर मदन कटारिया यांनी एकोणीसशे पंच्याऐंशी साली Hasyayoga सुरू केला आणि त्याच्या दहा लाखाहून अधिक शाखा उघडण्याच्या उद्दिष्टाने त्याने पूर्ण भारतभर हास्य क्लब सुरू करण्यास सुरुवात केली. तरीही आपल्या कोकण पट्ट्यात कुठेही हास्ययोगाची शाखा नसल्याने चिपळूणमध्ये Hasyayoga सुरुवात करायचा निर्णय मी घेतला. अर्थात मी सुद्धा पंधरा वर्षापूर्वी माझ्या मुलाच्या शिक्षणानिमित्त मुंबईत राहत असताना मी Hasyayoga जॉईन केला आणि त्याची सुरुवात इथे मी केली. ह्या माझ्या चिपळूणमध्ये मोठा ग्रुप तयार झालेला आहे आणि ह्या ग्रुपमधील माझ्या सगळ्या मैत्रिणी पूर्णतः एनर्जेटिक आणि तंदुरुस्त आहेत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे डॉक्टरांपासून लांब आहेत. कारण हास्य योगाचे फायदे मी आता तुम्हाला सांगणार आहे. हास्य योगामुळे सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपला ताणतणाव कमी होतो, पूर्ण शरीराला रक्ताभिसरण सुरू होते, हृदयाचे कार्य वेगाने वाढते, हार्ट अटॅकचं प्रमाण कमी होतं. हास्य योगात एक वेगळा आनंद मिळतो, कारण हास्य हे आपल्याला निसर्गाने दिलेलं एक वरदान आहे. आपल्या प्रत्येकामध्ये एक लहान मूल लपलेलं असतं आणि ते हास्य योगा करते वेळी प्रत्येकातलं लहान मूल बाहेर पडत असतं आणि ते पडायलाच हवं असतं, कारण त्याचे फायदेही आपण बघतोय. हास्य योगाने ताणतणाव तर कमी होतोच, पण आपल्या वेदनाही कमी होतात, आपलं हृदय सुरळीतपणे सुरू राहतं, आपल्या चेहऱ्याचे, आपल्या पाठीचे स्नायू बळकट होतात. हास्य योगाने आपल्या चेहऱ्याला पूर्णतः व्यायाम होतो. हास्याचे आपले खूप प्रकार आहेत आणि त्याचे फायदे. खळखळून हसल्याने आपले गाल दुखायला लागतात, पोटात दुखायला लागतं, त्याला पूर्ण व्यायाम होतो. हास्यामुळे आपल्याला टॉप टू बॉटम ऑक्सिजनचा पुरवठा होतो, हार्ट अटॅकचं प्रमाण कमी व्हायला लागतं आणि ह्यामुळेच आपण हास्य योगा नियमित केला तर आपल्याला त्याचे फायदे हे जाणवतील. आपण रोज हसल्याने आपल्याला शरीर, आपल्या गालावरच्या नसा ह्या ताणल्या जातात, त्या त्या पुन्हा जवळ आल्या की त्याचं रक्ताभिसरण जोरात सुरू होतं आणि म्हणूनच आपल्याला फेशियलची सुद्धा गरज लागत नाही. आपण हास्य हे एक निखळ आनंदासाठी करायचं असतं, कारण त्यातनं फक्त आनंद आणि आनंदच मिळत असतो.
हास्ययोगाने आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते. हास्ययोगाने आपले हार्मोन्स सुरळीत चालतात. हास्ययोगाने आपली फुफ्फुसांची ताकद वाढते. प्रत्येक व्यायामाची सुरुवात करताना आपण वॉर्मअप करतो. आता वॉर्मअप तर सगळ्यांना माहिती आहे आणि हास्याची सुरुवात करताना आपण टाळ्यांनी करतो. तर टाळ्या वाजवताना आपल्या हातांवर जे प्रेशर पॉइंट असतात ते दाबले गेले पाहिजेत. त्यामुळे टाळ्यांची सुरुवात ही हळूहळू हळू करून फास्ट टाळ्या वाजवायला आपण लागतो. का तर त्यातील आपल्या शरीरातील प्रत्येक नस अँड नस मोकळी होत जाते. जशा तुमच्या टाळ्यांचा दाब त्या आपल्या ॲक्युप्रेशर पॉइंटवर परत जात पडत जातो त्याप्रमाणेच आपल्या नसा मोकळ्या व्हायला लागतात. चला तर बघूया टाळ्या. टाळ्या वाजवून झाल्या. चला आता आपण हास्याच्या प्रकारांना सुरुवात करूया. पहिला प्रकार आहे फूल वाहणे. फूल वाहताना आपल्या बोटांना व्यायाम होतो. दुसरा आपण प्रकार करणार आहोत लाफिंग लामा. कोणी लाफिंग बुद्धा म्हणतं, तर लाफिंग बुद्धा केल्याने नक्कीच आपल्या चेहऱ्याला आपल्याला व्यायाम होतो, आपल्या नसा ह्या पूर्ण ताणल्या जातात. आणि तिसरा प्रकार आहे की welcome करायचंय प्रत्येकाला आणि ते हसून करायचंय. प्रत्येकाला welcome करताना एकमेकांची ऊर्जा आपल्याला मिळते. त्यामुळे welcome करताना तुमचा चेहरा हसला पाहिजे. रादर प्रत्येक प्रकार करताना आपण हसत हसतच तो करायचा आहे. आणि हे तिन्ही प्रकार झाल्यानंतर आपणच आपल्याला शाबासकी द्यायची आहे ती very good, very good, very good हे म्हणूनच. चला तर आपण हे तीन प्रकार बघूया.
आज आपण हास्ययोगाची माहिती घेतली, टाळ्यांचे प्रकार बघितले. असेच काही हास्ययोगाचे प्रकार आपण पुढील काही भागात बघणार आहोत. चला तर भेटूया पुढील भागात. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा.